नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय पाहणार आहोत. दोन हजार दहा पूर्वी भरती झालेल्या शिक्षकांना टीईटी म्हणजेच TeacherEligibilityTest परीक्षेतून सूट मिळणार का? हा प्रश्न सध्या संपूर्ण शिक्षक वर्गात चर्चेत आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे, ज्याचा थेट परिणाम देशभरातील लाखो शिक्षकांवर होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया नेमका हा निर्णय काय आहे, त्याचा अर्थ काय होतो आणि महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी याचा पुढे काय परिणाम होऊ शकतो. सर्वप्रथम पार्श्वभूमीकडे पाहूया. दोन हजार दहा साली राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने एक अधिसूचना काढली होती, ज्यामध्ये म्हटलं होतं की पहिली ते आठवी वर्गापर्यंत शिकवणाऱ्या प्रत्येक शिक्षकाला टीईटी म्हणजे TeacherEligibilityTest परीक्षा पास करणे आवश्यक आहे. याआधी म्हणजे दोन हजार दहा पूर्वी शिक्षक भरती प्रक्रियेत ही अट नव्हती, त्यामुळे त्या काळी नियुक्त झालेल्या अनेक शिक्षकांकडे टीईटी पात्रता नाही. पण आता न्यायालयीन आदेशामुळे त्या शिक्षकांनाही ही पात्रता आवश्यक आहे का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये दिलेल्या आदेशात स्पष्टपणे सांगितलेले आहे की टीईटी परीक्षा पास करणे सर्व शिक्षकांसाठी अनिवार्य आहे, मग ते सध्या कार्यरत असोत किंवा नवीन नियुक्त होणारे असोत. न्यायालयाने म्हटले आहे की शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी आणि सर्व विद्यार्थ्यांना समान दर्जाचे शिक्षक मिळावेत यासाठी ही परीक्षा आवश्यक आहे. मात्र काही शिक्षकांना मर्यादित सूट देण्यात आली आहे. ज्यांच्या निवृत्तीला फक्त पाच वर्षांचा कालावधी शिल्लक आहे, त्या शिक्षकांना टीईटी पास करण्याची गरज नाही, परंतु जर त्यांनी पदोन्नती हवी असेल तर त्यासाठी टीईटी पास करणे आवश्यक राहील. तसेच न्यायालयाने हेही स्पष्ट केले की ज्यांच्याकडे अजून पाच वर्षांपेक्षा जास्त सेवा उरलेली आहे, त्यांनी पुढील दोन वर्षांच्या आत टीईटी परीक्षा पास करणे बंधनकारक आहे. जर त्यांनी ती परीक्षा उत्तीर्ण केली नाही तर त्यांना सेवा चालू ठेवता येणार नाही आणि निवृत्ती किंवा सेवामुक्तीचा पर्याय लागू होईल. मात्र या निर्णयात न्यायालयाने स्पष्टपणे असे सांगितलेले नाही की दोन हजार दहा पूर्वी नियुक्त शिक्षकांना पूर्णपणे सूट दिली जाईल. या मुद्द्यावर अजूनही राज्य सरकार आणि विविध शिक्षक संघटनांकडून पुनर्विचार याचिका दाखल केल्या गेल्या आहेत, त्यामुळे हा विषय अद्याप खुला आहे. याशिवाय अल्पसंख्याक शाळांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकांसाठी सर्वोच्च न्यायालयाने स्वतंत्र विचार करण्यासाठी हे प्रकरण मोठ्या खंडपीठाकडे पाठवले आहे. म्हणजेच या शाळांमधील शिक्षकांना पुढे काही प्रमाणात सूट मिळू शकते, पण अंतिम निर्णय अद्याप आलेला नाही. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये या निर्णयानंतर शिक्षक संघटनांनी सरकारकडे मागणी केली आहे की दोन हजार दहा पूर्वी भरती झालेल्या शिक्षकांना न्याय्य विचार करून टीईटी पासून सूट द्यावी, कारण त्यांच्या नियुक्तीच्या वेळी ही परीक्षा अस्तित्वात नव्हती. महाराष्ट्र सरकारने अजून याबाबत अधिकृत परिपत्रक जाहीर केलेले नाही. मात्र शिक्षण विभागाने सांगितले आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आवश्यक ती कारवाई केली जाईल.
अनेक शिक्षकांनी यासाठी सरकारकडे विनंती केली आहे की दोन हजार दहा पूर्वी नियुक्त शिक्षकांचा अनुभव, सेवा आणि त्या काळातील नियमांचा विचार करून त्यांना टीईटी पासून सूट द्यावी, कारण हे शिक्षक आधीच पात्रतेच्या निकषानुसार कामावर घेतले गेले होते आणि त्यावेळी टीईटीची अट नव्हती. सध्याच्या घडीला शिक्षकांनी या परिस्थितीत घाबरण्याचे काही कारण नाही. पुढील काही महिन्यात सरकार आणि शिक्षण विभाग यावर स्पष्ट आदेश देण्याची शक्यता आहे. मात्र ज्यांच्याकडे अजून सेवाकाळ मोठा आहे, त्यांनी टीईटी परीक्षा देण्यासाठी तयारी सुरू ठेवावी, कारण न्यायालयाचा आदेश संपूर्ण भारतभर लागू आहे आणि जर पुढे सरकारने सूट दिली तर ती तुमच्यासाठी एक दिलासा ठरेल, पण सध्या खबरदारी म्हणून परीक्षा देणंच योग्य ठरेल. शेवटी एवढंच सांगू इच्छितो की शिक्षण क्षेत्रातील बदल हे सतत घडत असतात आणि शिक्षकांनी या बदलांसोबत स्वतःला सुसंगत ठेवणे हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हेतू कोणावरही अन्याय करणे नाही, तर देशातील शिक्षणाचा दर्जा अधिक चांगला करणे हा आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या निर्णयाकडे सकारात्मकतेने पाहायला हवे. दोन हजार दहा पूर्वी नियुक्त शिक्षकांना सूट मिळेल का, यावर अंतिम निर्णय पुढील काही महिन्यात स्पष्ट होईल आणि तोपर्यंत अधिकृत परिपत्रकाची प्रतीक्षा करणे गरजेचे आहे.